महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
ढाळे पिंपळगाव तलावातील दोघांचा मृत्यू प्रकरणातील सत्यता पोलिसांच्या तपासात पुढे आली आहे. प्रेयसीच्या पतीला उचलून तलावात फेकताना त्यानं त्याचा गळा धरला आणि प्रियकरही पाण्यात बुडून मरण पावल्याची कबुली साक्षीदारानं पोलिसांना दिली. या प्रकरणी पांगरी पोलिसांनी मयत गणेश सपाटे आणि रुपाली शंकर पटाडे या दोघांविरोधात गुन्हा दाखल केलाय. तसेच महिलेला अटक केली आहे. महागाव तालुका बार्शी येथील ढाळे पिंपळगाव तलावात पुलावरून पडून दोघांचा मृत्यू झाल्याची घटना पुढे आली होती. त्या दोघांचा मृत्यू संशयास्पद होता. पोलिसांनी तपासाची चक्रे वेगानं फिरवली. 19 फेब्रुवारी रोजी पांगरी पोलीस ठाण्यात घटनेची नोंद झाली होती. तपासादरम्यान साक्षीदार गणेश खरात यानं काही महत्त्वाच्या बाबींचा खुलासा केला. गणेश सपाटे आणि साक्षीदार गणेश खरात हे मित्र होते. सपाटे यानं या मित्रापुढे नातेवाईकाच्या पत्नीसोबत संबंध असल्याचं सांगून तिचा नवरा अडथळा ठरत असल्याचं स्पष्ट केलं होतं. त्याला ठार मारण्याची इच्छा त्यानं व्यक्त केली होती. 17 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता गणेश सपाटे आणि त्याचा मित्र गणेश खरात आणि शंकर पटाडे हे तिघे मिळून दारू पार्टीसाठी बार्शी तुळजापूर रोडवरून बावीच्या पुढे गेले. रात्रीच्या वेळी तिघेजण महागावच्या पुलाजवळ पोहोचले. दोघेजण पुलावर गप्पा मारत उभे होते. यावेळी प्रेयसीच्या पतीला उचलून तलावात फेकताना त्यानं त्याचा गळा धरला आणि प्रियकरही पाण्यात बुडून मरण पावल्याची घटना घडली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.